नमस्कार. सारंग नाटकं करत असतो आणि सारंगची सर्व नाटकं जानकीच्या लक्षात आलेली असतात, त्यामुळे जानकी खूपच हादरलेली असते. जानकी स्वतःशीच बोलते, सारंग भाऊजी एवढ्या खालच्या थराला जाऊन कसे काय वागू शकतात? त्यावेळेला ती सारंगशी बोलायला जाते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी, घरच्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी काय झालंय, तू असं का बोलतेस? जानकी वहिनी प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही नाटकं करण्याचा प्रयत्न करा, कितीही स्वतःला त्रास करून घेण्याचा प्रयत्न करा, तरीसुद्धा मला कळून चुकलंय की तुम्ही खोटेपणाच करताय. सारंग भाऊजी, माझा तुमच्यावरती विश्वासच नाहीये. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. आणि खरं सांगू का सारंग भाऊजी, विश्वास ठेवण्यासारख्या लायकीचेच नाही आहात तुम्ही. सारंग भाऊजी विश्वास अशा लोकांवरती ठेवतात जे खरोखर जे खरोखर आपल्या कुटुंबाचा विचार करतात, पण तुम्ही मात्र स्वतःचा विचार करताय. खरंच मला कमाल वाटते सारंग भाऊजी, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी तू काय बोलतेस मलाच कळत नाही. तेव्हा लगेच जानकी सारंगच्या सटासट कानाखाली मारते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी मला काही दूधखुळी समजलात का, की वेडं समजलात, की मला काही अक्कलच नाही असं समजलाय? सारंग भाऊजी मी सगळं काही सहन करेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, माझ्याशी खोटं बोलायचं नाही. आणि माझ्याशी खोटं बोलण्याचा जर का प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो. सारंगला काय करावं तेच कळत नसतं. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे जानकी वहिनी तू काय बोलतेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी ऐश्वर्या आणि तुम्ही दोघांनी मिळून एकत्र हा डाव रचलात, मला काही कळत नाही का तुम्ही काय काय केलं ते? सारंग भाऊजी तुमच्यासारख्या खोटारड्या माणसाला मी कधीच बघितलं नाही. म्हणजे तुम्ही साधे भोळे आहात असं मला वाटत होतं, पण नाही सारंग भाऊजी, तुम्ही साधे भोळे नाही तर तुम्ही पक्के पोहोचलेले आहात आणि तुमच्यासारख्या माणसाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी प्लीज उगाच नको तो विचार करू नकोस. तू का उगाच नको तो विचार करतेस? जानकी वहिनी प्लीज तू आमच्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी पुरे, आई नानांचा विश्वास संपादन करण्यासाठी तुम्ही ऐश्वर्याला या घराबाहेर काढलं, ती सर्व नाटकं केलीत, ही जी थेरं केलीत ना ही थेरं बंद करायची आणि तुमची ही थेरं आता मी सगळ्यांसमोर आणणार. तेव्हा लगेच सारंग बोलतो, काय करणार आहेस? तेव्हा लगेच जानकी सारंगचा हात पकडते आणि त्याला फरफटत जिन्यावरून खाली आणते.
तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी. तेवढ्यात तिथे आजी, सुमित्रा सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्याने आजी बोलते, काय रे सारंग, काय झालं? कालपर्यंत तर या जानकीचे खूपच गोडवे गात होतास आणि आज मात्र तुला या जानकीने चांगलीच तुझी लायकी दाखवली. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीटच झालं पाहिजे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला तुझी आता ही गोष्ट कळून चुकली आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे सारंग भाऊजी पुरे, नाटकं बंद करा. त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, काय झालंय काय वहिनी? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी या बा या माणसाने आपल्याला फसवलं. हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे. खरं तर या माणसावरती विश्वासच ठेवला नाही पाहिजे. खरं सांगायचं तर सौमित्र भाऊजी आज मला खूप वाईट वाटतंय. सौमित्र भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, अहो हा माणूस खोटेपणाचा कळस करतोय आणि आपण मात्र त्याच्यावरती विश्वास ठेवतोय. त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, मला कळत नाही, प्लीज सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, पुरे, आता खरं सांगायचं तर तू लवकरात लवकर सगळं काही नीट सांगावंस एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. तेव्हा मात्र सौमित्र असं बोलतात. जानकी बोलते, सौमित्र भाऊजी ऐश्वर्या आणि यांचं हे कट कारस्थान आहे, आपल्याशी गोड गोड बोलून आपला काटा काढण्याचं. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी कधी असं वागतील असं वाटलं नव्हतं, पण सारंग भाऊजी मात्र आता ऐश्वर्याला साथ करतायत. मला कळून चुकलंय. पण सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही ऐश्वर्याला साथ केली तरीसुद्धा एक दिवस तोंड घशी आपटालच आणि तेव्हा मात्र तुम्हाला कोणीही साथ करणार नाही. तेव्हा मात्र खूपच सारंग गोंधळलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, जानकी वहिनी का तू माझ्यावरती एवढी चिडतेस? प्लीज जानकी वहिनी प्लीज माझ्यावरती चिडू नकोस ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी पुरे करावं तुमची नाटकं, खरंच मला तुमच्या या नाटकांचा खूपच त्रास होतोय. सारंग भाऊजी तुमच्याशी कसं बोलावं तेच मुळात मला कळत नाही. तुम्ही जे काही केलं त्याचं मात्र तुम्हाला काहीच नाही, पण तुम्ही नाटकं भारी करता. त्यावेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी मला तर माहितीच होतं हा सारंग नाटक करतोय, कारण हा सारंग एवढ्या लवकर सुधारू शकत नाही. तुला सांगू का जानकी, जित्याची खोड असते ना ती मेल्याशिवाय जात नाही हेच खरं, आणि त्याच्याच मध्ये हा सारंग मोडतो. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो केलं मी सर्व नाटक, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही काहीही सांगाल आणि मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन? मी तुमच्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणार आहे. जानकी वहिनी, तू स्वतःला स्मार्ट समजतेस ना, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जानकी वहिनी, माझा संसार फक्त आणि फक्त तुझ्यामुळे उद्ध्वस्त होणार. तेव्हा मात्र जानकी बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला असं बोलताना? माझ्यामुळे तुमचा संसार नाही उद्ध्वस्त होणार, तर तुमच्या त्या नालायक ऐश्वर्यामुळे. ती तुमची ती नालायक ऐश्वर्या काय लायकीची आहे बघितलीत ना? अहो तिच्यावरती विश्वाससुद्धा ठेवू नका. खरं सांगायचं तर ती नालायक ऐश्वर्या एक नंबरची नालायकच आहे. आणि प्लीज जरा विचार करा, मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर मला तुझं आता वागणं पटतच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, माझ्या वाटेला उगाचच जाऊ नकोस, कारण माझ्या वाटेला जाणं तुला खूपच महागात पडेल. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला मला वटणीवर आणायचं होतं, पण सारंग भाऊजी तुम्ही त्या लायकीचेच नाहीत. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा तुमचं ठरलेलंच आहे की तुम्ही ऐश्वर्याच्याच बाजूने राहणार. पण सारंग भाऊजी, मी माझ्या घरात त्या ऐश्वर्याला परत येऊ देणार नाही. मी माझ्या घरातून त्या ऐश्वर्याला कायमचं बेदखल केलंय आणि तुम्ही जर का तसा प्रयत्न करत असाल ना तर सारंग भाऊजी थांबवा हे सर्व, कारण तुमच्या या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी तू असं का बोलतेस? जानकी वहिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना, मी जे काही बोलतोय ना ते खरं आहे. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, गप्प बस, अरे तुझ्यासारख्या माणसाला तर मी ओळखून आहे, धुतल्या तांदळासारखा साफ नाहीयेस तू की तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवायचा. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुन्हेगाराला मदत करतोयस तू, गुन्हेगाराला पाठीशी घालतोयस, याची काय शिक्षा मिळेल तुला कळतंय का? तेव्हा सारंग बोलतो, मिळू देत, जी काही शिक्षा मिळायची आहे ती मिळू देत, पण मला माझ्या ऐश्वर्यासोबतच राहायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर जानकीने सारंगचं खरं रूप सर्वांसमोर आणलंच आहे, पण जानकी खरोखर सारंग आणि ऐश्वर्याला कायमची बाहेर काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.